सातपूर शहरातील ज्येष्ठ माजी नगरसेवक तथा जाधव संकुल या गृहनिर्माण संस्थेचे संचालक तसेच जाधव कुटुंबियांचे कुटुंब प्रमुख आदरणीय मधुकर सेठ भगीरथ जाधव हे आपल्या संघर्षमय जीवनाचे 75 वर्ष पूर्ण करत आहेत. त्याच निमित्ताने त्यांच्या जीवनाचा कथासार म्हणजेच मधुकर जाधव यांच्या तिमिराकडून तेजाकडे या चरित्र पुस्तकाचे प्रकाशन होणार आहे. प्रेमापोटी आतुरतेने वाट तुमची पाहू, सर्व स्नेही नातेवाईक मित्र परिवार मिळून आस्वाद स्नेह भोजनाचा घेऊ असं आवाहन करीत आपण सहपरिवार उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि स्नेहभोजनाचा आस्वाद घ्यावा अशी विनंती माजी नगरसेवक नंदुशेठ जाधव, रुपाली किरण काटे, निलेश मधुकर सेठ जाधव, गौरव नंदुशेठ जाधव, रोहित नंदकिशोर जाधव यांच्यासह जाधव परिवार आणि जाधव संकुल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स ग्रुपच्या वतीनं करण्यात आलं आहे. या 75 सोहळ्याचं आयोजन उद्या शनिवार 22 फेब्रुवारी रोजी सामाजिक कार्यकर्ते हरीश थोरात यांच्या सातपूर अंबड लिंक रोड चुंचाळे शिवारातील गिरणीसमोर जाधव टाउनशिप मैदानावर करण्यात आलं असून सगळ्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन जाधव कुटुंबियांच्या वतीनं करण्यात आलं आहे. NCN न्यूजसाठी सुनील पगारे, सातपूर.